काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी. नमस्कार, Sarika's Art Fundas मध्ये आपलं स्वागत आहे. हे गाणं मला खूपच आवडलं आणि मी ठरवलं की या गाण्यावर चित्र काढायचं. तर आज आपण काढूया चित्र एका गाण्यावर, काळी बिंदी काळी कुर्ती. चला काढूया चित्र. मुलीचं स्केच काढून तयार आहे. आता मुलाचे स्केच. पाठीमागे गाण्यात वर्णन केल्याप्रमाणे नदी किनारा दाखवत आहोत. चला रंगूया हे चित्र कॅमलच्या सुंदर रंगाने. आधी देऊया स्किन कलर. आता देऊया तिच्या कुर्तीचा काळा रंग. अनारकली कुर्ती दाखवतोय आपण, त्यामुळे तो घेर आहे. आता रंगूया केस. त्याच्या शर्टाचाही काळा रंग. त्याच्या पॅन्टचा कलर दाखवूया क्रीम. हॅटचा कलर रेड. जमिनीवर दाखवूया पोपटी गवताचा छान गालीचा. जमिनीचे रंगकाम मोठ्या ब्रशने केल्याने लवकर होतं. ते पहा, जमिनीला गवताचे स्ट्रोक्स आणि काही ठिकाणी असा ब्राऊन कलर. ब्रशमध्ये एकाच वेळी घेतले तीन रंग आणि त्यांनी करूया असे छान नदीचे शेडिंग. बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, डोंगरांचा तपकिरी, सुंदर निळ आकाश, तिचे हसरे ओठ, काळी बिंदी, कमळाकृती नेत्र. गोल्डन कलरनी करूया तिच्या ड्रेसची बॉर्डर. पायात पैंजण, केसात पांढरा गजरा, चांदीचा कमरबंद. आता करूया आउटलाईन.
काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी. माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास करा लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास करा लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.